NCRBच्या रिपोर्टप्रमाणे 2022मध्ये झालेल्या वुमन्स अगेन्स्ट क्राईमची संख्या 4,44,256 एवढी आहे. म्हणजे एका तासाला जवळपास 52 केसेस महिलांच्या अगेन्स्ट. एक तास equals to 60 minute, 60 minute equals to 52 cases. आणि त्यापैकी 30,000पेक्षा जास्त वार्षिक केसेस या प्युअर RAPE CASES आहेत. कोलकात्याची घटना झाली, तिथून काही तासाच्या नंतर ती आम्हाला माहिती पडते की 150 ग्राम सिमन तिच्या डेथ बॉडीवरती आढळतंय. मणिपूरची घटना झाली, महिन्यांच्या नंतर माहिती पडते की मणिपूरला एका स्त्रीची नग्न करून धिंड काढण्यात आली. नशीब की ह्या घटना माहिती तरी पडल्या. Can you believe, याहीपेक्षा जास्त हिंसाचाराच्या घटना घडलेल्या असाव्या किंवा रोज घडत असाव्या ज्या आपल्याला माहीतच पडत नाही. मला माहिती आहे की तुम्ही हा व्हिडिओ माझा पाहत असताना सुद्धा तुमच्या शेजारच्या घरामध्ये किंवा आपल्या भारत देशाच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये कुठली तरी हिंसाचाराची घटना अशीच किंवा याहीपेक्षा दरिद्री पद्धतीने कुठल्या तरी मुलीचा बलात्कार होत असावा. नमस्कार, the curious साहिलमध्ये तुमचं स्वागत आहे. सबंध देशभरामध्ये कॅन्डल मार्च निघाल्या, श्रद्धांजली वाहिली गेली, जस्टिस फॉर हर चे नारे सुद्धा लागले. कशासाठी? तर त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी. कोणी म्हणते की आरोपीला पकडा, त्याचा लिंग कापा आणि त्याला मरण्यासाठी जिवंतपणे सोडून द्या. कोणी म्हणते की त्याला नग्न करून धिंड काढून त्याच्यावरती गोळीबार झाडून त्याची चार चौघामध्ये चौकामध्ये हत्या करून टाका. मान्य आहे की आपली गोष्ट मानल्या गेली, त्या पद्धतीनं त्या क्रूर व्यक्तींना सजा देखील झाली, परंतु त्या 4-2 लोकांना सजा झाली म्हणून का खरोखरच हे सगळे प्रकरणं झालेले बंद होतील? आणि त्या प्रकरणाचं का ज्यांचे आरोपी कधी पकडलेच गेले नाही, त्या प्रकरणाचं का जे प्रकरणं अजूनही तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलीच नाही, त्या प्रकरणांना वाचाच फुटली नाही? व्हॉट? एखादी मुलगी जस्टिस फॉर हरचे नारे देत एखाद्या रॅलीमध्ये सामील होते आणि दुसरीकडे त्याच मुलीकडे संभोगाच्या नजरेने पाहणारी दुनिया देखील तिथेच उभी असते. खरंच एखाद्या आरोपीला सजा होऊन ह्या घटना मुळात होणं थांबतील का? M.K. Gandhi यांचं स्टेटमेंट होतं की I want to see my dream society, मला माझ्या स्वप्नातील समाज बघायचा आहे. गांधीजींच्या मते त्यांच्या स्वप्नातील समाज हा होता की रात्री बेरात्री एखाद्या सिस्टममध्ये एखादी मुलगी, एखादी स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जर काम करत असेल तर ती पुरुषा इतकीच स्वतःला सन्मानित आणि सुरक्षित समजायला पाहिजे. ज्या भारतामध्ये महिलांना स्तन झाकण्यासाठी सुद्धा टॅक्स पे करावा लागत होता, एवढी भयंकर रूढी परंपरेला सामोरे न नेता तिथेच टाकून या भारताला स्वातंत्र्याच्या नंतर नवनिर्माण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठे प्रयत्न केले. आंबेडकरांचं स्टेटमेंट होतं की एखाद्या स्त्रीच्या प्रगतीवरून मी संपूर्ण समाजाची प्रगती मोजत असतो. आणि आज आम्ही एवढे ग्रेट झालोय की गांधी, आंबेडकर यांचे विचार तर सोडाच, त्यांची विटंबना आणि त्यांच्यावर टीका करण्याइतकेच सर्वात महान स्वतःला दर्शवतो आहे.
बॉस म्हणतात की भारत देश कला, क्रीडा, कृषी, दळणवळण, इम्पोर्ट एक्सपोर्ट, IT सगळ्या क्षेत्रामध्ये ना स्वतःची उंची गाठलेली आहेत. भारत देश सध्या 5व्या क्रमांकावर येऊ पाहतोय, इंग्लंडला मागे सोडून आर्थिक प्रणालीला एवढी जास्त स्ट्रॉंग केलेली आहेत. देश 75 वर्ष झालाय, 76 वर्ष झालायत स्वतंत्रित होऊन, तरी भारतानं खूप मोठी प्रगती केली. G20चं अध्यक्षपद स्वतःकडे घेऊन हाच बॉस 20 देशांना मात्र देश कसा चालवायचा, कसा घडवायचा ह्या गोष्टीचा आदर्श देतो. परंतु त्याच भारतामध्ये एका वर्षात 30,000 पेक्षा जास्त बलात्काराचे प्रकरणं होतात. ट्रेनमध्ये, बसमध्ये, रस्त्यावर, भरचौकामध्ये, प्रायव्हेटमध्ये असो की सरकारीमध्ये, सगळ्या इंडस्ट्रीमध्ये, सगळ्या सेक्टरमध्ये बलात्कार होतच आहेत आणि महिलांचं शोषण हे नित्य नियमाप्रमाणे लागूच झालेलं आहे. याच भारत देशामध्ये एखादी महिलेला नग्न करून तिची धिंड काढल्या जाते आणि तिचे स्तन दाबतानाचे व्हिडिओ व्हायरल केल्या जाते. कुठेतरी एखाद्या लेकीबाळीवर मरतपर्यंत बलात्कार होतो आणि मेल्याच्या नंतर सुद्धा डेथ बॉडीवर सुद्धा बलात्कार होतो. एखाद्या मुलीच्या प्रायव्हेट पार्टमध्ये दारूची बॉटल इन्सर्ट करून फोडल्या जाते. छी, what is the reason behind it? कोण आहे दोषी याला? समाज, मानसिकता, संस्कार. समाजात ज्यावेळेस मुलगी जन्म घेते तेव्हापासूनच तिचं जेंडर हॅमरिंग करणं सुरुवात झालेलं असतं. तू पोरीची जात आहेत, व्यवस्थित चाल. तू पोरीची जात आहे, तुला असं बोलणं शोभते का? तू पोरीची जात आहेत, व्यवस्थित जेवण कर. तू पोरीची जात आहेत, व्यवस्थित कपडे घाल. तू पोरीची जात आहे, तोंडाला तोंड देऊ नको. तू पोरीची जात आहेत, पोरीची जात आहेत, पोरीची जात आहेत. या लहानपणापासूनच्या समाजातील जेंडर हॅमरिंगमुळे मुलींनी हे आयुष्यभर मनात पक्क ठरवलेलं असतं की मी मुलीची जात आहेत आणि म्हणून मला मर्यादेमध्येच राहायला पाहिजे. मला एक प्रश्न सातत्याने पडतो की हे सगळे संस्कार आपण मुलांना नाही देऊ शकत का? म्हणजे सोल्युशन्सवर फोकस करूया. हे संस्कार जर आपण मुलांना दिले की तू मुलाची जात आहेत, नीट बोल, मुलाची जात आहेत, तोंडाला तोंड देऊ नको, मुलाची जात आहेत, मुलीकडे वाईट नजरेने पाहू नको, तू मुलाची जात आहेत, एखाद्या मुलीकडे वाईट नजरेने पाहशील परंतु त्याच मुलींना तुझा कुर्रा काढायचा म्हणून ना 10 मुलींची फौज घेऊन येतील आणि तुझ्यावर ॲसिड अटॅक करतील त्या मुली. तू मुलाची जात आहेत, थोडासा व्यवस्थित राहा. मुलीला जर फ्लर्टिंग करशील ना तर तिच्या एका स्टेटमेंटमुळे तू आयुष्यभर जेलमध्ये सुद्धा चढू शकतो. ह्या सगळ्या गोष्टीची भीती आपण मुलाच्या मनामध्ये घालूच शकत नाही, कारण त्या अगोदरच आपण मुलीच्या मनामध्ये मुलांची भीती अतोनात पद्धतीने ठासून घाललेली असते. आपल्याला काय करावं लागेल? उपाय काय आहे? स्त्रीवाचक शिव्या देणे बंद करावं लागेल, जिथे केवळ आई आणि बहिणीलाच टार्गेट केल्या जातं. ॲनिमलसारखे मूव्हीज पाहणं बंद करावं लागेल. पाहणं तर सोडा, इंडस्ट्रीमधून त्याला बॅन करावं लागेल, because ज्या ठिकाणी केवळ महिलांनाच खालच्या पद्धतीनं लेखल्या जातं, खालचा दर्जा तिला दिला जातो. कपड्यांवरून सदैव तिला ट्रोल करणं बंद करावं लागेल.
पुरुषांनी सिगारेट ते गांजा, दारू ते ड्रग्स ह्या पद्धतीचं सगळं सेवन बंद करावं लागेल, जेणेकरून हैवानाची मानसिकता जन्मातच येणार नाही. कुठल्याही सेक्टरमध्ये मुली काम करत असेल आणि त्यांचं शोषण होत असेल कळताच त्यांनी तुरंत पोलिसांना कंप्लेंट रजिस्टर करायला पाहिजे आणि न लाजता त्याचा समाजामध्ये गाजावाजा देखील करायलाच पाहिजे. कुठल्याही प्रकरणामध्ये मुलीच बदनाम होतात ही मानसिकता सर्वात आधी मुलींनी बदलावायला हवी. स्वतःचा समाज स्वतः घडवावा लागेल. मला माहिती आहे की हे जे काही तुम्हाला मी पोटतिडकीने तळमळीने सांगतोय या सगळ्या गोष्टींवरती समाज इम्प्लिमेंट करणार नाही आहे, परंतु आता आपल्याला बदलायला हवं.